Audio Jungle.
नमस्कार, lokaatma news मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी अंबड तालुक्यातून. जालना जिल्ह्यात तडीपार गुंडाचा हैदोस, पोलीस प्रशासनाची झोप अजूनही गाढ. शासकीय उपस्थितीत कामात अडथळा, तडीपार गुंडाचा तरुणावर लाकडी काठीने हल्ला. जालना जिल्ह्यात पुन्हा एकदा तडीपार गुंडांनी धुमाकूळ घालत कायदा सुव्यवस्थेचा चक्काचूर केल्याचे प्रकार समोर आला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सक्रिय सहभागी असलेला वाळू माफिया तडीपार गुन्हेगार सुयोग सोळुंके याने जिल्हाबंदीचे आदेश धाबेवर बसवत जालना जिल्ह्यात प्रवेश केला आणि तरुणावर बेदम मारहाण केली आणि तरुणावर बेदम हल्ला केला. दिनांक 5 जून 2025 रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास अंबड तालुक्यातील आपेगाव येथे शासनाच्या घरकुल योजनेअंतर्गत सुरू असलेल्या वाळू वाहतुकीच्या कामात गंभीर हल्ला झाला. या प्रकरणात डोणगाव येथील शेतकरी समीर मेहबूब पठाण, वय वर्ष 29 यांच्यावर तडीपार गुंडांनी शासकीय अधिकाऱ्याच्या उपस्थितीत हल्ला केल्याचा गंभीर आरोप आहे. फिर्यादीनुसार समीर पठाण हे त्यांच्या भारत बेंज हायवा वाहन शासनाच्या नियमानुसार घरकुल लाभार्थीसाठी वाळू भरत असताना सुयोग सोळंके, राहणार गोंदी, तालुका अंबड, जिल्हा जालना व एक अनोळखी इसम यांनी स्कॉर्पिओ गाडीमधून येऊन शिवीगाळ केली आणि लाकडी काठीने डाव्या हातावर, छातीवर, डोळ्यावर लाथाबुक्क्याने मारहाण केली. एवढ्यावरच न थांबता पीडितास तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली. विशेष म्हणजे हे सर्व प्रकरण शासकीय अधिकारी, मंडळ अधिकारी ब्रह्मावत व तलाठी गोरे यांच्या समक्ष घडले, तरीही गुंडेगिरी निर्भयपणे सुरू होती. घटनास्थळी उपस्थित असलेले आकाश पंकज आप्पा सोळुंके, खिजर पठाण आणि इतरांनी मध्यस्थी करत भांडण थांबविले. पीडिताने लगेच गोंदी पोलीस ठाण्यात धाव घेतली असून अंबड तालुक्यातील या प्रकरणी गोंदी पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता BNS 2023 118(1), भारतीय न्यायसंहिता BNS 2023 115(2), 352, 351(2), 3 (5), भारतीय न्यायसंहिता BNS अंतर्गत संबंधित आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सक्रिय असलेला तडीपार गुन्हेगार वाळू माफिया सुयोग सोळंके पुन्हा जालना जिल्ह्यात सक्रिय झाला आहे. जिल्ह्यातून तडीपार असतानाही पोलिसांच्या नजरेआड सुयोगने जिल्ह्यात प्रवेश करून एका तरुणाला लाठीकाठीने मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडा झाला आहे. कायद्याच्या रक्षणासाठी पोलीस आहेत की गुन्हेगाराच्या माफीनामा देण्यासाठी, हाच प्रश्न जिल्ह्यात जनतेला सतावत आहे. लोकशाहीच्या गाभ्यात गुंडेशाही.
या घटनेमुळे प्रशासन व पोलीस यंत्रणेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शासनाच्या अधिकृत उपस्थितीत अशा प्रकारे तडीपार गुंड शेतकऱ्यावर हल्ला करतात, ही गंभीर लक्षण आहे. जिल्ह्यात पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी तातडीने या प्रकरणाची दखल घेऊन गुन्हेगारावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. तडीपार असूनही जिल्ह्यात गुंड फिरतोय. सुयोग सोळुंके यांच्यावर आधीपासून बेकायदा वाळू उपसा, सरकारी कामात अडथळा, चोरी आणि मारहाणीचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे फेब्रुवारी 2025 मध्ये जालना, बीड आणि संभाजीनगर जिल्ह्यातून एका वर्षासाठी तडीपार करण्यात आले होते. तरीही पोलिसांच्या नाकावर टिचून हा गुन्हेगार पुन्हा जिल्ह्यात येतो, हिंसक हल्ले करतो आणि पुन्हा फरार होतो. हे दाखवते की पोलीस फक्त नावालाच कार्यरत आहेत का? प्रशासन आणि पोलिसांकडे सवाल, तडीपार गुन्हेगार पुन्हा जिल्ह्यात कसा आला? पोलिसांनी त्यावर नजर ठेवली का? त्याला संरक्षण मिळतंय का? एकीकडे सामान्य नागरिकांना वाळू व इतर कामासाठी परवानगीची झगड घ्यावी लागते आणि दुसरीकडे तडीपार गुंड खुलेआम जिल्ह्यात फिरत आहे. पोलिसांनी जर वेळेस कठोर पावले उचलली नाहीत तर जालना जिल्ह्याचे चित्र हे बिहारीच्या गुन्हेगारी पार्श्वभूमी सारखं होईल, अशी नागरिकांची तीव्र प्रतिक्रिया आहे. या संदर्भात lokaatma news चॅनलच्या प्रतिनिधीने पीडित समीर पठाण यांची संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात काय म्हणाले.
मी समीर पठाण, मान्य अंबड तहसील चव्हाण साहेब व मंडळ अधिकारी बमनाव साहेब व गौरे तलाठी यांच्या आदेशानुसार घरकुल माझ्या गावातले घरकुल लाभार्थी यांना घेऊन मी गंगापात्रात आलेलो होतो. गंगापात्रात आल्या असताना मी तिथं आलो असताना सुयोग सोळुंके तडीपार गुंडा हे दोन माणसाला घेऊन तीन तो धरून तीन माणसाला घेऊन आला. तू लय मस्तीला आला म्हणे, तुझ्या बापाची गंगा आहे का, असं म्हणून मला मारहाण केली. मारहाण करून मी तिथून पळ काढली. मी संबंधित पोलीस स्टेशन गोंदी इथं जाऊन अर्ज दिला. मला मारहाण केलेला त्यांना दाखवलं. त्यांनी मला सरकारी दवाखान्यात पाठवून माझी कंप्लेंट घेतली. त्याच्यानंतर मी गोंदी पोलीस स्टेशनला गेलो. परत माझी नोंदणी झाली तिथं. त्यांनी 324 गुन्हा दाखल केला, पण अद्यापिक आरोपी अटक झालेले नाही. मला संबंधित पोलीस स्टेशननी आत्तापर्यंत त्यांना अटक करायला पाहिजे होतं, केलं नाही. मग हेच रिक्वेस्ट आहे शासनाला का हे मला धौस आणते जीवत मारण्याची, याची मला उद्याच्याला काय झालं तर प्रशासन जिम्मेदार राहील.
lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड. नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या lokaatma news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.